नमस्कार, मी मोनाली केशव माने I Vishwaved Ayurveda या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आजचा आपला विषय आहे तो म्हणजे स्त्रियांमध्ये आढळणाऱ्या अतिशय सामान्य व दुर्लक्षित आजार, जसं की मासिक पाळीच्या तक्रारी, हार्मोनल असंतुलन, अत्यार्तव, श्वेतप्रदर इत्यादी. खरं तर स्त्री हा भारतीय संस्कृतीमध्ये अतिशय घर आणि समाजाचा पाया मानलेला आहे आणि म्हणूनच स्त्रीचं आरोग्य जपणे ही महत्त्वाची भूमिका ठरते. म्हणूनच आजच्या काळामध्ये स्त्री स्त्रीरोग हा अतिशय गंभीर व चर्चेचा विषय ठरलेला आहे व याच विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत वैद्य प्रमोद उपाध्ये सर. नमस्कार सर.
नमस्कार.
तर मी सरांची आज थोडक्यात ओळख करून देते. सर Vishwaved आयुर्वेदिक चिकित्सालय सांगली येथे गेल्या वीस वर्षापासून शुद्ध आयुर्वेदोक्त चिकित्सा करत आहेत व या प्रॅक्टिसच्या दरम्यान त्यांनी विविध आजारांवर चिकित्सा करून अनेक रोगांना बरे केले आहेत आणि त्यामुळेच सरांना नॅशनल बेस्ट प्रॅक्टिशनर्स अवॉर्ड या अवॉर्डने देखील सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर आजच्या या आपल्या संवाद सत्रातील माझा पहिला प्रश्न आहे ते म्हणजे सामान्य ऋतुचक्र कसं असावं व सामान्य आर्तवाचं स्वरूप कसं असावं?
म्हणजे कसं आहे की आता जसं तुम्ही सांगितलं की स्त्री एक महत्त्वाची आपल्या निसर्गामध्ये एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे की जे प्रजनन चं काम करत असते हे असते आणि तरच आपला हा निसर्ग पुढे जात असतोय. मग त्यातील सगळ्यात महत्त्वाचा काय भाग असेल तर तो ऋतुचक्र आहे. कारण ते ऋतुचक्र व्यवस्थित असेल तर आपल्याला <clears throat> मूल म्हणजे मुलं व्यवस्थित होतील व वंध्यत्व आपल्याला येणार नाही. आणि एक तो एक भाग झाला. दुसरा जो भाग आहे की वंध्यत्व तर येऊच नाही, पण तरीसुद्धा तो सोडून सुद्धा बरेचसे स्त्रीरोग असे आहेत की ज्यामध्ये स्त्रियांना पाळीच्या दरम्यान खूप प्रमाणात रक्तस्राव होतो कधी कधी. त्यानंतर स्त्रियांच्या <clears throat> अंगावरून जात असताना बऱ्याच वेळेला पोट दुखणं, कंबर दुखणं, त्यामुळे खूप स्त्रिया अस्वस्थ असतात. बऱ्याच बऱ्याच स्त्रियांना दोन दोन तीन तीन दिवस झोपून राहावंसं वाट झोपून राहायला लागतं. इतकं ते पेनफुल असतं, इतकं त्यांना थकवा येतो, चक्कर येते, उलट्या होतात. अशा बऱ्याचशाच समस्या आजकाल घेऊन आमच्याकडं आज स्त्रिया ह्या येत आहेत. आणि यासाठी म्हणजे आज आपण बघतोय की ह्याच्यामध्ये मग हार्मोनल डिस्टर्बन्सेस आहेत, काय आहेत, खाण्यापिण्यातल्या काही गोष्टी आहेत किंवा आयुर्वेदामध्ये त्याच्याबद्दल काय सांगितलेलं आहे. तर हा एक महत्त्वाचा भाग म्हणून हा आपण आज चर्चा करतोय, हे होतोय. तर त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग की स्त्रियांची पाळी ही कशी असावी हे होतं. तर साधारणतः आजच्या काळामध्ये स्त्रियांची पाळी ही बारा ते तेरा वर्षानंतर स्त्री स्त्री ज्यावेळेला वयात येते, ती मुलगी ज्यावेळेला वयात येते तर ती यावी विशेषतः म्हणजे मेनार्क एज जो आहे तर तो बारा तेरा वर्षानंतरचा असावा. खरं म्हणजे बऱ्याच आजकाल काही मुलींच्यामध्ये नवव्या वर्षी, दहाव्या वर्षी असे सुद्धा खूप लवकर मुली वयात येत आहेत. तर हे थोडंसं काळ काळाचा परिणाम दिसतोय हे होतंय.
त्याच्यानंतर जे पाळी जाण्याचं वय आहे ते पंचेचाळीस ते पन्नास हे वय असावं त्या ह्याच्यामध्ये. तर पंचेचाळीस ते पन्नासच्या दरम्यान पाळी नॉर्मली मेनोपॉज येते आणि त्या काळातसुद्धा काही स्त्रियांना काही आजार उद्भवतात आणि त्या काळातसुद्धा ह्या तक्रारी बऱ्याच वेळेला यायला लागतात. बारा ते तेरा वर्षीपासून पाळी ही चालू होते आणि साधारणतः पंचेचाळीस ते पन्नासच्या दरम्यान पाळी ही पाळी बंद होते किंवा पाळी ब हे होते, म्हणजे that that is the menopausal age आणि जे चालू होते त्याला मेनार्क एज असं म्हणतात त्याच्यामध्ये. तर <clears throat> आजकाल काही बऱ्याच मुलींच्यामध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळतं की नवव्या दहाव्या वर्षीच पाळ्या चालू व्हायला लागल्या. तर हा काळाचा महिमा आहे आणि त्यामुळं किंवा काही या चुकीच्या गोष्टी काही घडत आहेत ह्या काळामध्ये, तर त्यामुळं हे पाळी खूप लवकर येत आहेत किंवा खूपच काही स्त्रियांच्यामध्ये पाळी लवकर जाते, म्हणजे पस्तीस वयातच पाळी जाते, चाळीस वयातच पाळी जाते, असं सुद्धा घडतं. पण नॉर्मलाइजली तेराव्या चौदाव्या वर्षापासून पाळी यावी आणि पंचेचा सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वर्षापर्यंत ही पाळी राहावी. ह्या दरम्यान स्त्री ही मूल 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 <clears throat> निर्माण हो करण्यासाठी सक्षम असते, म्हणजे फर्टाईल असते ती. तर ह्या मे मेनार्क एज आणि मेनोपॉझल एजच्या दरम्यान हे होतं. तर ह्या दरम्यान जे ऋतुचक्र जे आहे तर ते नॉर्मलाइजली साधारणतः आपल्याला अठ्ठावीस दिवसाचं ऋतुचक्र बघायला मिळतं, साधारणतः एक महिन्याचं. तर त्यामध्ये नॉर्मल किती दिवसाला पाळी येते तर अठ्ठावीस ते बत्तीस दिवस हे एकदम खूप नॉर्मल स्त्रियांच्यामध्ये पाळी येतात, हे होतात. <clears throat> तर त्याच्या plus plus four days to plus five days म्हणजे आत किंवा बाहेर, तर ते साधारणतः धरलं तर पस्तीस ते सदतीस दिवस आणि तेवीस ते चोवीस दिवसापर्यंत पाळी येणं किंवा पस्तीस ते सदतीस दिवस येणं काही स्त्रियांच्यामध्ये नॉर्मलाइजली असतात. आता आम्ही बघतोय साधारणतः साठ सत्तर टक्के स्त्रियांच्यामध्ये अठ्ठावीस ते बत्तीस दिवसाच्या दरम्यान येतात आणि काही जे एक वीस वीस टक्के लोकांच्यामध्ये थोडंसं खूप आत येतं किंवा थोडंसं खूप उशिरा येतात. तर हे थोडंसं नॉर्मल कंडिशन्सच आहेत, पण काही स्त्रियांच्या प्रकृती अनुषंगानं काळ आणि देशप्रमाणे थोडंसं बदलतं त्या ह्याच्यामध्ये, हार्मोनल काही गोष्टी बदलतात, त्यामुळं त्यांचं हे दिवस बदलतात. तर आपल्याला मग त्याचा विचार करायचा आहे की पण ॲबनॉर्मॅलिटी कशात आहे, मग ते बावीस दिवसाच्या आधी खूप येणं किंवा अडतीस चाळीस दिवसाच्या नंतर खूप पाळी यायला लागल्या तर तो मात्र थोडंसं आजार निर्माण करणारा आहे. म्हणजे पाळी ही रेग्युलर नाही, इरेग्युलर आहे हे आपल्याला लक्षात येतं आणि त्या ह्याच्यामध्ये काही ना काहीतरी डिस्टर्बन्सेस आहेत हार्मोनलमधले किंवा त्या ओव्हरीजमध्ये जे काही आपल्याला जे स्त्रीबीज तयार होतात त्याच्यामध्ये डिस्टर्बन्सेस येतात, त्यामुळे पाळी उशिरा येतात किंवा काहींच्यामध्ये लवकर यायला लागतात. तर हा एक भाग त्याच्यामध्ये नॉर्मल काय आहे हे आपल्याला कळालं की ॲबनॉर्मॅलिटी कळते. म्हणजे बऱ्याच वेळेला मुलींना माहीत नसतं, तर त्या मुलींच्या आईंनी त्या मुलीला व्यवस्थित पद्धतीने सगळं समजावून सांगावं. तर पाळी येते तर ती पाळी साधारणतः किती दिवस ब्लिडिंगला व्हावं, तर फोर टू फाईव्ह डेज व्यवस्थित पद्धतीनं ब्लिडिंग होणं, पाचव्या दिवशी रक्तस्राव बऱ्यापैकी पूर्ण थांबतं. क्वचित काही पेशंटमध्ये पाचव्या सहाव्या दिवशी एखादं थोडं हे होऊन बंद होतं, पण पाच दिवसात ब पाळी थांबावी हे सगळ्यात नॉर्मलाइजली आहे.
पर डेला तीन दोन ते तीन पॅड बदलायला लागणं नॉर्मलाइज ह्याच्यामध्ये, चॉकलेटी रंगाचं रक्तस्राव होणं, हे होणं, अगदी हलकं पोटात दुखणं, कंबर दुखणं हे नॉर्मल लक्षणं बऱ्याच स्त्रियांच्यामध्ये असतात. पण खूप प्रमाणात पोटात दुखणं, खूप प्रमाणात कंबर दुखणं, पाय दुखणं, पेशंटला झोपून राहावंसं वाटणं, उलट्या होणं, थोडंसं ताप येणं, चक्कर येणं, तर ही लक्षणं मात्र चुकीची आहेत आणि ते काहीतरी आजार डिनोट करतात. म्हणजे हे काहीतरी आजार पण आहे हे लक्षात घ्या. तुमचा रसधातू चांगला नाही आहे तर ते चांगला करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्यामध्ये काही हार्मोनल इम्बॅलन्स असू शकतात, तर हा सुद्धा एक महत्त्वाचं कारण त्याच्यामध्ये असू शकतं. तर ह्या सगळ्या गोष्टींचा त्याच्यामध्ये विचार केला गेला पाहिजे. <clears throat> हे असतं. तर मग त्याच्यामध्ये नेमकी काय हे होतं की पा ह्याच्यामध्ये विशेषतः जे काही नॉर्मल रक्त येतं तर ते नॉ रक्त कधी कधी काळसर रंगाचं येणं, खूप दुर्गंधित येणं, त्याच्यामध्ये गाठी असणं, तर हे मात्र ॲबनॉर्मल आहे हे असतं. त्यामुळे नॉर्मल काय आणि ॲबनॉर्मल काय आहे हे सुद्धा मुलींना सांगितलं गेलं पाहिजे. म्हणजे मग आपल्याला तुम्हाला लक्षात येईल की बऱ्याच वेळेला पाळीमधले काय नेमके डिस्टर्बन्सेस काय आहेत आणि डॉक्टरांना पण व्यवस्थित सांगता येईल आणि त्याचं निदान आपल्याला व्यवस्थित करून त्याची चिकित्सा करता येते. त्यामुळे हे पण लक्षात घ्या. तर हे जे काही सगळं आहे पहिल्यांदा नॉर्मल समजून घेतलं की आपल्याला ॲबनॉर्मॅलिटी समजून घेणं खूप सोपं होतं.
तर माझा पुढचा प्रश्न असा आहे की मासिक पाळीच्या तक्रारींमध्ये ॲलोपॅथ ॲलोपॅथीच्या अनुषंगानं जे लिकोरिया, मेनोरेजिया हे जे डिसिजेस सांगितलेले आहेत तर त्यामध्ये काय काय लक्षणं आयुर्वेदाच्या अनुषंगाने दिसतात आपल्याला?
हम्म. हां, हे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की बऱ्याच ह्यांच्यामध्ये कुठली लक्षणं येत आहेत किंवा काय येतात आणि काही आजारसुद्धा ॲलोपॅथिक मध्ये पण सांगितले आहेत आणि आयुर्वेदामध्ये पण सांगितलेले आहेत. विशेषतः अत्यार्तव होणं म्हणजे पाळीच्या ह्याच्यामध्येच थोडंसं रक्तस्राव जास्त होणं हे होणं, पण त्यालाच आपण आयुर्वेदामध्ये वातज रक्तप्रदर, पित्तज रक्तप्रदर, कफज रक्तप्रदर असे वेगवेगळे त्यांनी भाग करून दिलेले आहेत आयुर्वेदामध्ये सुद्धा. म्हणजे रक्तस्राव खूप प्रमाणात होणं हे होणं हा एक आजार आहे, तो त्याला मेनोरेजिया असं म्हटलं जातं, हे होतं. तर ह्या ह्याच्यामध्ये आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की पाळी समजा तुम्हाला सात दिवस येते, ब्लिडिंग खूप व्हायला लागले, दहा दिवस येते, पंधरा दिवस येते, वीस दिवस येते, पंचवीस दिवस येते, महिना महिना काय काय जणांच्या पाळी थांबत नाही, ब्लिडिंग राहतं. मग ते काही काही वेळेला जास्त प्रमाणात असतं, काही वेळेला कमी प्रमाणात असतं, किंवा पाच दिवसच पाळी येते पण खूप प्रमाणात ब्लिडिंग होतं, म्हणजे पाच पाच सहा सहा पॅड बदलायला लागतात. तर हे सुद्धा रक्त अतिरक्तस्राव आहे, म्हणजे तो रक्तप्रदरच आहे हे होतं. मग त्या दरम्यान खूप दुखलं तर ते वाताचे रक्तप्रदर आहे, खूपच ब्लिडिंग होतंय, खूपच चॉकलेट रंगाचा आहे तर तो पित्तज आहे हे होतं. आणि गाठी खूप येत आहेत तर तो वातज आहे, त्यावेळी पोटात खूप दुखतं तर तो वातज आहे. तर ही अशी लक्षणं त्याच्यामध्ये सांगितलेली आहेत. दुसरा त्यातलाच एक छोटा भाग काय आहे की कष्टास कष्टार्तव, म्हणजे पाळी होत असताना त्या मुलीला किंवा त्या स्त्रीला पोटात आणि कंबर आणि पाय खूप प्रमाणात दुखणं, तर हे कष्टार्तव आहे हे होतं. नॉर्मलाइज एकदम माइल्ड पेन असणं हे खूप नॉर्मल आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त जर पेन असेल, थोडं जरी पेन जास्त असेल तर ते कष्टार्तव आहे. तर तो सुद्धा एक लक्षण आहे, हे आहे म्हणजे काहीतरी बिघडतंय, काहीतरी चुकीचं घडतंय हे लक्षात घ्या, त्यामुळे ते कष्टार्तव आहे हे असते. तर ही दोन लक्षणं सगळ्यात महत्त्वाची आजकाल खूप दिसतात. आता हे सोडून तुम्हाला विशेषतः अंगावरनं पांढरं जाणं, श्वेतस्राव होणं, हे होणं. आता ह्या ह्या गोष्टी कशामुळे होतात तर बऱ्याच वेळेला शरीरात रक्त कमी असणं हे होणं. तर रक्त कमी असतं मग त्याच्यामध्ये काय होतं की रक्त कमी आहे तर पांडुत्व येतं, पांडुत्वामुळे सुद्धा श्वेत श्वेतस्राव होतो या ह्याच्यामध्ये. दुसरं म्हणजे गर्भाशय जे मुख आहे, सर्विक जे आहे, तर त्या ठिकाणी वेगवेगळे इन्फेक्शन्स बऱ्याच वेळेला होतात, हे होतात आणि त्यामुळे सुद्धा त्या इन्फेक्शन्स होऊन तिथून पांढरं स्राव हा व्हायला लागतो, हे होतं. ओरीजमधल्या सुद्धा काही डिफेक्ट्स किंवा गर्भाशयातल्या काही विकृती असल्यामुळे सुद्धा पांढरं रक्त पांढरं स्राव हा होतो, हे होतो. म्हणजे पाळी यायच्या आधी डॉक्टर मला तीन चार दिवस पोटात दुखून थोडंसं पांढरा स्राव येतोय किंवा पाळी होऊन गेल्यानंतर मला सात आठ दिवस पांढरा पांढरा स्राव राहतो, तर that is a श्वेतप्रदर, that is a leucorrhoea, leucorrhoea म्हणतात त्याला ॲलोपॅथीमध्ये. तर हे सुद्धा एक लक्षण स्वरूपमध्ये खूप दिसतं ह्या ह्याच्यामध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हे हे एक लक्षण झालं हे असतं. तर अत्यार्तव, कष्टार्तव आणि श्वेतप्रदर म्हणजे विशेषतः लिकोरिया, तर ही तीन लक्षणं बऱ्याच वेळेला खूप ह्यांच्यामध्ये दिसतात ह्याच्यामध्ये. आता कसं आहे की आपण पी सी ओ डीमध्ये बघितलं होतं की पाळी वेळेवर येत नाही आहे, पंचेचाळीस दिवसाला येते, हे होते, दोन दोन महिने येत नाही, तीन तीन महिने येत नाही. तर ह्याच्यामध्ये पी सी ओ डीमध्ये मग त्या आपण ती सगळी लक्षणं जी आहेत ते पी सी ओ डीमध्ये वर्णन केलेली आहेत. म्हणजे अनार्तव किंवा अनओव्युलेटरी सायकल्स, म्हणजे त्या ह्याच्यामध्ये सायकल्स म्हणजे त्या ह्याच्यामध्ये पाळी येतच नाही, हे होतं. मग बऱ्याच वेळेला हार्मोन्स घेतले जातात तीन तीन महिने, सहा सहा महिने, वर्ष वर्ष, आणि नंतर असं होतं की हार्मोन्स घेतल्याशिवाय पाळीच येत नाही, हे होत नाही. तर आपण नॉर्मलाइजली खाण्यापिण्याचा आणि ह्या आपल्या विहाराचा सगळा विचार केला करायला पाहिजे आणि त्यांची कारणं शोधून घेऊन मग त्याची चिकित्सा केली गेली पाहिजे, हे होतं. तर म्हणून ही लक्षणं समजून घेतली, काय नॉर्मल आहे आणि काय ॲबनॉर्मल आहे, तर आपल्याला त्याचं कारण समजून घेणं आणि त्याची चिकित्सा करणं खूप सोपं जातं.
तर माझा पुढचा प्रश्न असा आहे की मासिक पाळीच्या आजारांच्या कारणांचा जर विचार केला तर बदललेला आहार आणि ऋतुचर्येतील विहार याचं किती महत्त्व सांगता येईल?
हो, तर दोन्ही पण आहे ह्याच्यामध्ये आहार, विहार आणि ऋतुचर्या पालन हे तीन महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत. तर त्या जर योग्य असतील स्त्रियांच्यामध्ये, तर पूर्वीच्या काळात इतकी बंधनं का होती स्त्रियांना, कारण ते ऋतुचक्र व्यवस्थित राहणं, ह्या ह्या तक्रारी खूप प्रमाणात न येणं हे एक महत्त्वाचं ह्या ग्रंथकारांनी त्याची काळजी घेतली गेली होती, हे होतं. म्हणजे ऋतुचर्या पालन करणं कसं करावं, तर त्या स्त्रीने वेगळं राहा राहायला पाहिजे, चटईवर झोपलं पाहिजे, हलकं गरम गरम आहार घेतला पाहिजे, ती तिची शारीरिक विश्रांती झाली पाहिजे, मानसिक विश्रांती झाली पाहिजे. त्या काळात तिनं जास्तीचं काम, कुठलंही जड काम करू नये, कुठंही जास्त बाहेर फिरू नये, ह्या सगळ्या गोष्टी होती. पण आज जी बदलती जीवनशैली आहे, प्रत्येक स्त्रीला आज काम करावं लागतंय, तिला नोकरी आहे, ऑफिस आहे, किंवा स्त्रिया वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अगदी वैमानिक झालेत, सैनिक झालेत, <clears throat> किंवा वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या पोस्टवर त्यांना आज सगळ्या सर्व्हिसला आहे. तर त्यामुळं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी पूर्वीच्या पद्धतीनं सगळं पाळणं शक्य नाही आहे हे मान्य आहे. पण तरीसुद्धा आपण आहारात्मक जे काही गोष्टी आहेत, विशेषतः आता अत्यार्तवची तुम्हाला कारणं सांगतो, म्हणजे मग ते आहार कसा ठेवावा, नॉर्मल आहार कसा असावा हे कळतं आपल्याला. तर ह्या अत्या अत्यार्तव हे कशामुळे होतं, तर शरीरातलं पित्त जे आहे ते वाढव खूप वाढवलं जातं आणि त्यामुळे रक्तस्राव खूप व्हायला लागतो. हे होतं. तर ह्या ह्याच्यामध्ये मेनली विशेषतः मिरचीचे पदार्थ खूप खाणं, आंबट खूप खाणं, इडली, डोसे किंवा आंबून तयार केलेले पदार्थ, आजकाल पिझ्झा, ब्रेड, बिस्किट्स हे जे काही सगळे पदार्थ आहेत, चहाबरोबर जास्त खाणं, चहा जास्त पिणं, रात्रीचं जागरण करणं, हे करणं, तर ह्या गोष्टीमुळं आपल्याला अत्यार्तव झालेला दिसतो. हे होतं. विशेषतः तिखट जास्त पदार्थ खाणं, हे खाणं. आणि ह्या विशेषतः अजून म्हणजे आता जे काही मी सांगितलं की विरुद्ध आहार, म्हणजे विशेषतः मिसळचा सारखा पदार्थ आहे किंवा हरभरा डाळीचे पदार्थ आहेत, तर त्याच्यामध्ये दही मिक्स करून खाणं, म्हणजे विरुद्ध असं खाणं, किंवा दुधाबरोबर चपाती बुडवून खाणं, म्हणजे मीठ आणि दूध एकत्र खाऊ नये, मीठ आणि दूध आणि फळं एकत्र खाऊ नयेत. तर ह्या काही गोष्टी, सामान्य गोष्टी ज्या सांगितल्यात त्याचं पालन केलं गेलं पाहिजे. हे होतं. दुसरं जे काही कारण आहे तर ते म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स. मग आता हे कसं आहे की हा स्ट्रेस रिलेटेड भाग आहे किंवा वेगवेगळ्या शैक्षणिक स्ट्रेस आहे, कामाचा स्ट्रेस आहे, घरातला स्ट्रेस आहे, ह्या गोष्टीमुळं स्त्रियांच्या ह्याच्यावर मानसिक ताणतणाव येतो आणि त्यामुळं हार्मोन्समधले जे काही इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन, प्रोलॅक्टिन हे जे काही हार्मोन्स आहेत किंवा एफ एस एच आहे, एल एच आहे, तर ह्या हार्मोन्समधले खूप बदल त्या स्त्रियांच्यामध्ये घडतात आणि त्यामुळं त्यांची पाळी एकतर खूप लवकर यायला लागतात किंवा खूप उशिरा यायला लागतात आणि त्या पा ऋतुचक्र मग त्यांचं बिघडायला लागतं. हे होतं. तर that is the main cause, हे आहे हार्मोनल कॉज हे होतं. तिसरं जे ग्रंथामध्ये मी आता जसं सांगितलं की त्याचं पालन, चर्याचं पालन केलं गेलं पाहिजे. म्हणजे आता हे होतं. आता स्त्रियांच्यामध्ये सुद्धा आजकाल म्हणजे इतकं मॉड झालेलं आहे की स्त्रियांच्यामध्ये सुद्धा आजकाल स्मोकिंग आहे, ड्रिंक्स घेत आहेत किंवा हे होत आहेत, तर ह्यासुद्धा काही स्त्रियांच्यामध्ये सुद्धा तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन होतं आहे. तर हे ह्याच्यामुळं तर अजून थोडंसं पित्त खूप वाढतं आहे आणि त्या पे त्या ह्यांच्यामध्ये पित्त वाढून रक्तस्राव जास्त होण्याची चान्सेस आहेत. त्याच्यानंतर त्या पाळीच्या जागेतलं योनी भागातलं स्वच्छता खूप ठेवणं महत्त्वाचं आहे. हे होतं म्हणजे ते श्वेतस्राव होणार नाही. कधी कधी ब्लिडिंग जास्त होते तर मग रक्त खूप कमी होते, पांडुत्व निर्माण होऊन सुद्धा श्वेतप्रदर होतो. तर त्या जागेची स्वच्छता तुम्हाला खूप प्रमाणात चांगल्या पद्धतीनं ठेवणं खूप गरजेचं आहे. तर ती जागा नेहमी स्वच्छ ठेवावी, विशेषतः तुरटी किंवा ह्याच्यानं ती जागा आंघोळीच्या वेळेला हे होतं आहे तर ते स्वच्छ करावी. हे मधी मधी धुपणसुद्धा घ्यावं. काही जे राळ मेण गु गुकुळ सारखं जे काय आहे त्याचं धुपण घेतल्यामुळं ते तिथले इन्फेक्शन्स होत नाहीत आणि त्यामुळे श्वेतप्रदर आपलं खूप चांगल्या पद्धतीनं कमी येतं. हे होतं. तर ह्या सगळ्या गोष्टींची काळजी आपण थोडीशी घेऊ शकतो. तर ही मेन कारणं आहेत.
धन्यवाद सर. आता आपण इथेच थांबू. उर्वरित माहिती आपण पुढील भागामध्ये घेऊ.